कुंडलीचे डिटेल्स मागवून घेते आणि मी स्वतः कुंडली बनवते बनवते आणि त्याच्यामध्ये काय होतं की आपण ज्या कुंडली बनवतो त्याच्यामध्ये वास्तूचा पण एक संदर्भ घेतो.
ओके.
त्याच्यामुळे वास्तू माझ्याकडे कुंडली आल्यावर मला बऱ्याचपैकी म्हणण्यापेक्षा मला बऱ्यापैकी अंदाज येतो की समोरच्या जातकाच्या नक्की कोणत्या दिशेत, कोणत्या ठिकाणी काय वास्तुदोष असू शकतो, कशा प्रकारचा आहे.
ओके. ओह!
हा एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा होतो. दुसरा फायदा हा होतो, त्या जातकाला मला उपाय देणं अजून सोपं जातं. वास्तूचे उपाय तर मी देतेच, रेमेडी देतेच, द्यावेच लागतात आपल्याला, कारण आपण इतके भाग्यवान नाही आहोत की सगळ्यांना परफेक्ट वास्तू मिळेल.
ओके. हां. हं. बरोबर.
पण मग कुंडली काय होतं की कुंडली ही व्यक्ती सापेक्ष आहे, ती तुमची आहे.
हं.
तुमच्यासारखी कुंडली जगामध्ये कोणाची नसणार आहे.
हां.
त्याच्यामुळे तुमच्या कुंडलीचे उपाय जेव्हा त्या वास्तूंना अनुसरून आपण करतो त्यावेळेस तुम्हाला येणारा रिझल्ट हा अप्रतिम असतो आणि हा कुंडली वास्तूचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे. मग इथे कुंडलीचे उपाय, वास्तूचे उपाय असं दोघांचं मिलाप करून उपाय दिले जातात.